नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील <clears throat> सर्व रिक्षा टॅक्सी चालकाने, वाहन मालकाने much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा की जेणेकरके तुम्हाला आर टी ओ विभागाची वाहतूक व्यवस्थेविषयीची माहिती, काही कायदे आहेत किंवा काम कसं चालतं आहे किंवा काही तिथं भ्रष्टाचाराची प्रकरणं आहेत, हे तुम्हाला सत्य ऐकायला मिळेल आणि त्यातूनच आपला मार्ग शोधून आपली पिळवणूक बी कमी झाली पाहिजे, आपलं काम कसं जलद गतीनं होईल हेही पाहिलं पाहिजे. आणि आपली फसवणूक कोण करतात, कशी करतात. आता ई रिक्षा चालकांना, इलेक्ट्रॉनिक रिक्षा चालकांना काही कंपनीवाले यांनी नुसती अफवा केलेली आहे की ह्यांना रिक्षाला परमिट नाही. शासनानं खाली थोडी सूट दिलेली होती, परमिटसाठी बिलकुल सूट दिलेली नाही, फक्त त्यांना करात वगैरे सूट दिलेली होती आणि त्या मुदतीसुद्धा संपलेल्या आहेत, हे मात्र कोणी विसरू नका. आता ह्या रिक्षांचं भवितव्य काय, ज्या विना परमिटच्या रिक्षा फिरतात ह्यांचं भवितव्य काय किंवा ह्यांना काय होणार? सरकार काय करतं, नवीन कुठलाही एखादा उद्योग, व्यवसाय किंवा तंत्रज्ञान आलं किंवा काय स्वीकारायचं असेल तर शासन प्रथम थोडी सूट देतं एक दोन वर्षासाठी आणि स्वतः शासन बी अशी वाहनं खरेदी करत असतं की जेणेकरून जनतेनं पुढे यावं आणि ह्याचाच फायदा कंपनीवाल्यांनी घेतलेला आहे. आता सगळीच बजाजची सुद्धा रिक्षा घेत आहेत, त्या महिंद्राची घेत आहेत, टी व्ही एसची घेत आहेत, पण ह्या परवान्यावरती नोंदी आहेत आणि आता कारवाई चालू होईल, हे मात्र कोणी विसरू नका. ई रिक्षा घेऊ नये ह्या मताचा मी नाहीच. नवीन तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे, पण त्याची परवान्यावरती नोंद झाली पाहिजे. आता जर ह्यांचे परवाने नसतील आणि परवाने जर आता बंद झाले तर ह्या रिक्षांचं करायचं काय? म्हणजे ह्या रिक्षा हवालदार पकडणार, आर टी ओवाले पकडणार आणि हेच गाड्या जप्त करणार. कायदे असे नसतात. दोन हजार सोळाची सुद्धा अधिसूचना आहे की ई रिक्षाच्या परवान्यावरती नोंदी करा, पण त्यांना करात सूट दिलेली आहे, एवढंच आहे खाली. परंतु त्यांचं भाडंसुद्धा शासनानं सूट दिलेलं आहे की जे सी एन जीचं भाडं आहे तेच त्यांना घ्यायचं, त्याने मीटर बसवायचं. परंतु इथं व्यापारी लोकांनी, अगदी एजंट लोकांनी सुद्धा लोकांच्या गळ्यात मारलेल्या आहेत ह्या रिक्षा. शिवाय आता ह्या रिक्षावरती कारवाई आता कशी होईल की ई रिक्षा ही ऊर्जा निर्माण करते आणि बॅटरी ती चार्जिंग करावी लागते आणि जेनी काही ई रिक्षा घेतलेले आहेत, ई वाहनं घेतलेली आहेत, मग ह्या वाहनं ह्यांनी चार्जिंग कुठं केली? तर घरची जी आपली मीटर असतात लाईटची बिलची, ती कमर्शियल मीटर नसतात, घरगुती वापरासाठी त्याचा दर हा कमी असतो आणि हे कमर्शियल पॉईंटवरतीच वाहनं चार्जिंग करावी लागतात. पण जेवढ्या गाड्या ह्या इलेक्ट्रॉनिक गाड्या ज्या आहेत, जेवढ्या घरगुती मीटरवरती चार्जिंग केलेले आहेत त्यांना मात्र महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडून चांगला फटका बसणार आहे, तपासणी होणार आणि ज्यावेळीपासून त्याची आर टी ओला नोंद दिसेल त्यावेळीपासून त्याच्या लाईट बिल हे कमर्शियल रेटनं वसूल केलं जाईल. आणि उलट फसवणूक म्हणून त्यांच्यावर आमची लाईट चोरून वापरली म्हणून ते गुन्हाही टाकू शकतात. हेही प्रत्येक वाहन मालकानं लक्षात घेतलं पाहिजे. आता बऱ्याचशा ठिकाणी चार्जिंगचे पॉईंट झालेले आहेत, मुंबईत झालेले आहेत, वाशीला झालेले आहेत, जागोजाग झालेले आहेत. तर त्याच ठिकाणी तुम्ही केलं तर मला वाटतं योग्य आहे. आणि ज्या रिक्षा चालकाने ह्या सी एन रिक्षा घेतलेल्या आहेत, ई रिक्षा, त्यांचं मात्र चांगलंच हे होणार आहे, अडचण होणार आहे निर्माण. आता कारवाई तर होईलच, आता सरकार आलेलंच आहे, समजा आता मंत्रिमंडळ बनेलच आणि मग आठ पंधरा दिवसात महिन्याभरात कारवाई होईल की ज्यांनी ज्यांनी ह्या गाड्या विकल्या, ज्या बँका पतपेढ्याने सुद्धा कर्ज केलेलं आहे ते सुद्धा मोठ्या पद्धतीने अडचणीत येणार आहेत. रिक्षावाला तर आता रिक्षांची संख्या वाढल्यामुळं मुळातच एक लाखभर रिक्षांची डुबलेलेच आहेत पैसे. बँका पतपेढ्या सुद्धा शटर काय काय बँकांची झालेली बंदसुद्धा आहेत. पण आता ई रिक्षाच्यामुळं सुद्धा मोठा बँका पतपेढ्यांना फटका बसणार आहे की ज्या विना परमिटच्या गाड्या आहेत त्यांना शासनानं एक ई रिक्षांच्यासाठी एक सवलत दिलेली होती, त्यावेळेला एक निर्णय होता, नोटिफिकेशनमध्ये सुद्धा आहे, महाराष्ट्रातील सर्व आर टी ओना सुद्धा आदेश दिलेले आहेत, वाहतूक विभागाला आदेश दिलेले आहेत की ज्या रस्त्यावरती कुठंही गर्दी नाही अशा रस्त्याचीच ठराविक ई रिक्षांना परमिशन द्या, म्हणजे परवानगी द्या आणि त्याच रस्त्याला त्याच रूटला त्या रिक्षा चालल्या पाहिजेत. मग आता त्या कुठं बी रिक्षा मुंबईत फिरतात ही अशी कुठलीही परवानगी दिलेली नाहीत. आणि आता ह्या बेकायदेशीर रिक्षा, ई रिक्षा हे मात्र रिक्षावाले अडचणीत येणार आहेत. कंपनीवाले गाड्या विकून रिकामे झाले आणि गोड गोड बोलून असं, आणि शेवटी एजंट लोक, वाहन विक्रेते ह्यांनीसुद्धा रिक्षावाल्यांच्या गळ्यात ई रिक्षा आत्ताही मारतात. दररोजच्या विरारला सुद्धा एक दोन गाड्या चार गाड्या पास होत आहेत, मुंबईला बी होतात. परंतु ही लोकं फार अडचणीत येणार आहेत. ह्यांची परवान्याची फी आणि ह्यांना मोठी आता परवान्याची समस्या होणार आहे. मग ह्यांनी कितीही आंदोलन केलं, मोर्चा काढलं तर काय काय सुद्धा होणार नाही. जो कायदा आहे तो कायदाच आहे. ह्यांनी का काढली नाहीत परमिट, परवान्यावरती का नोंद केली नाही? एका जरी रिक्षावाल्यानं विचारलं का आर टी ओला गाडी रजिस्ट्रेशन करताना, साहेब हिला परवाना नाही, मी कशी गाडी चालवू, उद्या काय झालं तर तुम्ही आहेसा का जबाबदार? पण रिक्षावाला हा पाय लागो गुरुवाला आहे, तो दलालांचंच ऐकतो, कारण दलालांची एक लॉबी आहे आणि आर टी ओनी ही समांतर व्यवस्था निर्माण केलेली आहे, त्यातूनच त्यांना अर्थार्जन होय हे मोठ्या पद्धतीनं होत असतं, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता ह्याच्यात गोरगरीब रिक्षावाला फसणार आहे आणि रिक्षावाला कधीसुद्धा कुणाचं चांगलं ऐकत नाहीत आणि ही असंघटित लोकं आहेत आणि असंघटित लोकांनासुद्धा संघटित होऊन देत नाहीत. आणि रिक्षावाल्यांनी सुद्धा आता समजून जायचं आहे काय ते. तुम्ही much vale mokashi यूट्यूबचं व्हिडिओ पहा आणि तुमचं काम करा, विचार करा आणि स्वतःची कामं स्वतः करा. तुमचं आता पेपरलेस सेवेनं शासनाच्या फीमध्ये लायसन होतं, तुम्ही एच पी तुमची उतरायची म्हणलं तर वाहनाची तुम्ही खाली अपलोड करायचे असतात पेपर, स्मार्ट कार्डची खाली फी भरायची असते. परंतु आजही तुम्ही एच पी उतरण्यासाठी, कॅन्सल करण्यासाठी पंधराशे रुपये देत असाल. तुमची स्वतःची गाडी ऑनलाईननं पासिंग करता येते, ऑनलाईननं अपॉइंटमेंट घ्यायची आहे, खाली सहाशे रुपयेच होते, परंतु रिक्षावाला पंधराशे रुपये देतो. आता तर मीटर पासिंग करावंच लागतं, परंतु हे रिक्षांचे आता अडीचशे रुपये मीटरच्या ठिकाणी घेतात, तरी बी रिक्षावाला हसत हसत देतोय. म्हणजे आपण करतोय काय, रिक्षा चालवतोय, आपली लूट कोण करतंय ह्याकडं मात्र रिक्षावाला कधीही बघत नाही आणि म्हणून त्याची ही लूट होते. ही रिक्षावाल्यांची कंप्लीट चुकी आहे, रिक्षावाल्यांची, टॅक्सीवाल्यांची. आणि त्यांना गुमराह करणारेही लोक आहेत, वर्गण्या काढायच्या आणि हे करायचं आणि आम्ही तुमचं काम करतो, पण त्यांची हिंमत नाही की काम असं असं कर, जर ते आर टी ओवाले तुझं काम नाही केलं तर आम्ही तिथं येतो का आर टी ओवाला तुझं फीमध्ये काम करत नाही. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायला पाहिजे. आणि ई रिक्षा घेताना शंभर वेळ विचार करा, हे मात्र कुणीही विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिक्षावाल्यांच्या जवळ पोहोचावा त्यासाठी प्रत्येकानं शेअर करा. रिक्षा चालकांनी सुद्धा much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकायचे आहेत आणि प्रत्येकाला शेअर करायचे आहेत. शेअर जर केले तर त्यांना कायदा कळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.